तर आज दसऱ्याच्या निमित्ताने अनेक ठिकाणी मोठमोठ्या राजकीय पक्षाचे जे नेतृत्व करणारे आहेत ना, त्यांनी या दसरा मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे आज आता आपण आलेलो आहोत दादरच्या शिवाजी पार्कमध्ये. इथे देखील ठाकरेंच्या शिवसेनेचा मेळावा या ठिकाणी भरणार आहे आणि त्यामुळे राज्याबाहेरूनही अनेक ठिकाणाहून लोक जे आहेत या ठिकाणी जमलेले आहेत. मोठ्या संख्येने कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित पाहू शकता. शिवसेने बा बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरेंचे फोटोज लागलेले, राज ठाकरे राज ठाकरे राजसाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरे यांचे एकत्रित संयुक्त फोटो असलेले जे आहेत त्या गाड्या या ठिकाणी आलेल्या आहेत. बॅनर लावलेले आहेत, मोठमोठे फ्लेक्स लावलेले आहेत. त्याचबरोबर शिवसैनिक देखील अजूनही या मेळाव्यासाठी दाखल होत आहेत दादर या शिवसेना ठिकाणी आणि त्यामुळे तुम्ही पाहू शकता की मोठ्या प्रमाणात जे आहे या ठिकाणी लोक जमलेले आहेत. खरं तर ही जी हा जो मेळावा आहे आजचे आज नेमकं मंचावर काय होणार आहे याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे, कारण याच मेळाव्यात आज ठरणार आहे की ठाकरे आणि मनसे नेमके एकत्र येणार का. खरं तर याच मुद्द्यावर सगळ्यांचा डोळा लागलेला आहे की काय नेमकं होणार आहे आजच्या दिवशी आणि त्याचमुळे इथे शिवसैनिक जे आहे ते मोठ्या संख्येने जोमाने या ठिकाणी काम करताना दिसतात. खरं तर पा पाऊस पडणारे संयुक्त स्वराज्य संस्था स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि त्या निवडणुकांसाठी या ठिकाणी जे आहेत लोक जे आतुर आहेत ते जाणून घेण्यासाठी की नेमकं काय आज होणार आहे, काय नेमकं राज ठाकरे किंवा उद्धव ठाकरे जे आहेत ते आजच्या आजच्या दिवसात जे आहे ते काय संबोधित करताना, कार्यकर्त्यांना संबोधित करताना नेमकं काय बोलणार आहेत आणि त्याच निमित्ताने काही कार्यकर्ते देखील इकडे उपस्थित आहेत. आपण त्यांना देखील विचारूया नेमकं त्यांना काय वाटतं. नमस्कार सर, काय सांगाल, कुठून आलात?
मग दिंडोरी, माथेडे, दिंडोरी, नाशिक जिल्हा.
नाशिक जिल्ह्यातून आलात तुम्ही. नाशिक जिल्ह्यातून आलात. मला सांगा, नाशिक जिल्हा खरं तर एका वेळेस मनसेचा गड होता, आता सुद्धा तुम्ही या ठिकाणी आलेला आहात. शिवसेना आणि मनसे एकत्र येणार अशी चर्चा सध्या सगळीकडे सुरू आहे, तुम्हाला काय वाटतं, काय झालं पाहिजे?
एकत्र येणार,
शिवसेना मनसे एकत्र येणार
खूप आनंद आहे.
येणार पण आम्हा
दोन्ही पक्ष एकत्र जर आले, आमच्यासारख्या ग्रामीण भागातल्या शिवसैनिकाची मनापासून इच्छा आहे का या दोघांनी एकत्र यावं आणि महाराष्ट्राचा विकास व्हावा.
विकास
कारण काय झालंय, हे सरकार आजचं यांना शेतकऱ्यांची कदरच नाहीये. यांना आज एवढं पावसाचं नुकसान झालंय सगळ्या राज्यात, पण हे म्हणता का आजपर्यंतच्या ह्याच्यात का पावसाळी म्हणजे ओला दुष्काळ आजपर्यंत डिक्लेअर झालेला नाहीये. आता जर मुख्यमंत्र्याचं वाक्य असं आहे का ओला दुष्काळ डिक्लेअर झालेला नाही, मग याच्यापेक्षा काय आम्ही वाहून जायचं आणि मग यांनी डिक्लेअर करायचं का? या यांची अपेक्षा आहे का? जर मुख्यमंत्र्याला जर आमच्या जीवाची पर्वा नाहीये तर मग आम्ही जगायचं कसं?
मग काय वाटतं तुम्हाला की त्यांच्या एकत्र येण्याने राजकीय बळ वाढेल का? कारण संयुक्त संस्था, स्थानिक संस्था, राज्य स्वराज्य संस्थांची निवडणूक आता होणार आहे, तर त्या निमित्ताने आजच्या त्यांच्या एकत्र येण्याने काय फरक पडेल?
शंभर टक्के जर राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र आले तर मराठी माणसाची ताकद एक होईल, हिंदुत्वाचा विचार एक येईल आणि स्थानिक स्वराज्य संस्था असेल, महानगरपालिका, जिल्हा परिषद, नगर परिषद, नगरपालिका असतील, सगळ्या ठिकाणी राजसाहेब आणि उद्धव साहेबांचा एकत्रितचा परिणाम दिसेल. आणि हे जे गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे गद्दारांचं, या गद्दारांना ते दोघे एकत्र येऊन शंभर टक्के जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. पण आमचा जो मेन प्रश्न आहे, हे दोघं ते एकत्र चालले पाहिजे, ते महाराष्ट्राची गरज आहे. पण या सरकारनं या सर्वसामान्य जे शेतकरी आहे, त्याचे जे हाल चालू आहे त्या त्या हालका लक्ष दिले पाहिजे, शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे. निकष विकस केवायसी या गोष्टी करत बसण्यापेक्षा सरकारला त्यांनी थेट हेक्टरी पन्नास हजार रुपये द्यावे अशी आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. आम्ही नाशिक जिल्ह्यातून आलोय, आमच्या काही ह्या मितीला आजपर्यंत एक टक्काही नुकसान नाही, पण मराठवाड्यात जे नुकसान झालं ते आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्यांचं झालेलं आहे. त्या शेतकऱ्यांसाठी सरकारने लवकरात लवकर मदत करावी अशी आमची शिवसैनिकांची इच्छा आहे.
नक्कीच आजच्या मेळाव्यात नक्की राज ठाकरे काय म्हणावे अशी लोक तुमची अपेक्षा आहे? खरं तर आज सकाळपासूनच पाऊस पडतोय.
उद्धव साहेबांनी
उद्धव उद्धव साहेब काय म्हणणार आहे? मला एक सांगा, एक तर सकाळपासून आज पाऊस पडतोय तरी देखील तुम्ही नाशिकहून आलेला आहात, नेमकी काय भावना आहे तुम्हाला शिवसेनेच्या आजच्या मेळाव्यात उद्धव ठाकरे तुम्हाला काय संबोधित करतील असं वाटतं?
आम्ही सच्चे शिवसैनिक आहे, आम्ही सच्चे शिवसैनिक, आम्ही दरवर्षी मेळाव्याला येत राहतो आणि आमचे उद्धव साहेब काहीतरी विचाराचं सोनं आम्हाला देतील आणि या गेंड्याच्या सरकारला काहीतरी उद्देशून सांगतील, त्या सरकारला कर्जमाफी असेल, शेतकऱ्यांना थेट मदत असेल, याला प्रवृत्त करतील अशी आमची अपेक्षा आहे.
नक्कीच आहे. आणि यांच्या पुढच्या निवडणुकीत देखील या राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना एकत्र येण्याची अपेक्षा जी आहे ते शिवसेनेकडून पण व्यक्त केली जात आहे. त्यामुळे नक्की काय होणार आहे याकडे सध्या सर्व शिवसैनिकांचा संपूर्ण महाराष्ट्राचं सध्या लक्ष लागलेलं आहे. कॅमेरामॅन संतोषसह मी प्रतीक्षा, Awaaz India Marathi.